कर्करास ही चंद्रदेवांची रास आहे या राशीचे लोक आयुष्यभर भावना प्रेम त्याग आणि कुटुंबासाठी जगणं आणि स्वतःच्या भावना दडपून ठेवणं या गोष्टींनी बांधलेल्या असतात कर्क राशीचे लोक नेहमीच दुसऱ्यांना आनंद देतात पण स्वतःचं दुःख मात्र शांतपणे सहन करतात म्हणूनच या राशीला अनेकदा संघर्ष गैरसमज आणि नको त्या त्यागाची शिक्षा भोकावी लागते कर्कराशीचं जीवन म्हणजे एक नदी बाहेरून शांत दिसणारी पण आतून खोलवर लाता उसळणारी त्यांच्या आयुष्यात जेव्हा बदल होतो तो नेहमी अचानक आणि धक्कादायक स्वरूपात होतो यंदाची गणेश चतुर्थी मात्र कर्क राशीसाठी जीवन बदलून टाकणारा क्षण ठरणार आहे कारण यावेळी गणपती बाप्पा फक्त विघ्नहर्ता म्हणून नाही तर नव्या नशिबाचा दार उघडणारा म्हणून येणार आहेत चंद्रदेव तुमच्या मनातील गोंधळ शांत करून तुमचं आयुष्य नव्या प्रकाशात आणणार आहेत आणि शनीची दृष्टी तुम्हाला कष्टानंतर सोन्याचं फळ देणार आहे गणेश चतुर्थीनंतर तुमच्या जीवनात तीन घटना घडणार आहेत त्या सुरुवातीला धक्कादायक वाटतील घरगुती गोंधळ स्वप्नातून मिळणारा दैवी संदेश आणि समाजात होणारा एखादा धक्का पण या तिन्ही घटनांचा शेवट तुम्हाला शांती संपन्नता आणि सन्मान मिळवून देणार आहे म्हणून कर्क कर्कराशीवाल्यां हा काळ तुमच्यासाठी साधा नाही परमेश्वराने स्वतः तुमच्या आयुष्याचा अध्याय बदलण्याचा निर्णय घेतलेला आहे कर्क राशी श्री गणेश चतुर्थीनंतर घडणारे तीन धक्कादायक पण शुभ घटना म्हणजे प्रथम आहे घरातील गुपित उघड होणार अश्रूंमधून शांतीचा मार्ग निघेल गणेश चतुर्थी नंतर तुमच्या घरात अचानक एखादं गुपित समोर येत हे गुपित एखाद्या नात्याशी पैशाशी किंवा घरातील लपलेल्या गोष्टींशी संबंधित असू शकतं सुरुवातीला या घटनेमुळे वातावरणात तणाव वाद राग आणि अगदी अश्रूही दिसतील काही कर्क राशीवाल्यांना वाटेल माझं घर आता विस्कटणार पण हा धक्का तुमच्या घराला नवं जीवन देणार आहे जे लोक खोटेपणावर नाती टिकवत होते ते दूर जातील आणि जे खरे आहेत ते अधिक जवळ येतील घरातील नकारात्मक ऊर्जा संपून नवं शांतीचं वातावरण निर्माण होईल तुम्हाला जाणवेल की जे घडलं ते दैवी नियोजनाचाच एक भाग होतं हा तमाशा म्हणजे घरगुती शुद्धीकरणाची प्रक्रिया असेल बाहेरून धक्का पण आतून वरदान असेल दुसरा आहे गणपती आणि चंद्रदेव स्वप्नात प्रगट जीवन मार्गाचं गुपित संदेश मिळेल गणेश चतुर्थीनंतरच्या काही रात्रींपैकी एका रात्री तुम्हाला असं स्वप्न पडेल जे कधीच विसरता येणार नाही साक्षात परमेश्वर स्वप्नात येऊन तुम्हाला मार्गदर्शन करतील कदाचित ते तुम्हाला काही प्रतीक दाखवतील मंदिर प्रकाशमान दीप एखादी सोन्याची मूर्ती किंवा शंख हे प्रतीक तुमच्या पुढच्या आयुष्याचं गुपित उघडतील त्याचवेळी वेळी चंद्रदेव जे तुमच्याच राशीचे स्वामी आहेत ते तुम्हाला शांततेचा आणि भावनिक समाधानाचा आशीर्वाद देतील हे स्वप्न इतकं जिवंत असेल की सकाळी उठल्यावर तुम्हाला वाटेल मी खरंच देवांना भेटून आलो आहे का हा संदेश सांगेल की तुमच्या त्यागाच संयम वेदनेचं आता सोनं होणार आहे तुम्हाला पुढे कोणावर विश्वास ठेवायचा आहे आणि कोणापासून सावध राहायचं आहे हेही या स्वप्नातून स्पष्ट होईल हे स्वप्न म्हणजे तुमच्या नव्या जीवन प्रवासाचं उद्घाटन असेल तिसरे आहे आर्थिक व सामाजिक धक्का पण नशिबाचा सोन्याचा दरवाजा असेल तिसरी घटना सर्वात मोठी आणि धक्कादायक का असेल काही लोक तुमच्याबद्दल गैरसमज पसरवतील तुमच्यावर आरोप करतील किंवा तुमचं नाव खराब करण्याचा प्रयत्न करतील समाजात तुम्हाला परिस्थितीला जावं लागेल हा धक्का तुमचं मन खोलवर दुखावेल पण हे सगळं घटना आवश्यक आहे कारण हाच धक्का तुम्हाला सोन्याची संधी देणार आहे करिअरमध्ये अचानक मोठा बदल नवीन नोकरी बढती किंवा जबरदस्त व्यवसायाची संधी पैशांचा अचानक लाभ जुनं अडकलेलं धन मिळणं कोर्ट केस जिंकणं किंवा दैवी लाभ समाजात मानसन्मान वाढणं जे लोक शंका घेत आहेत ते सुद्धा तुमचं कौतुक करतील हा धक्का म्हणजे दैवी सोन्याचा दरवाजा उघडण्याची किल्ली आहे तुम्हाला पहिला धक्का असा लागेल की घरगुती गुपित तुगड होऊन खरं नातं टिकेल आणि जे खोटं आहे ते तुटेल दुसरा धक्का म्हणजे देवतांच्या स्वप्नातून गुप्त मार्गदर्शन आणि तिसरा म्हणजे समाजातील त्रास पण त्यातून प्रचंड संधी मिळेल आणि संपन्नता असेल करकराशिवाल्यानो हे तीन धक्के म्हणजे तुमच्या जीवनाचा नवा अध्याय सुरू होण्याचा संकेत आहेत कर्कराशी गणेश चतुर्थी नंतरचे हे तीन धक्के तुम्हाला फक्त हादरवण्यासाठी नाहीत तर परमेश्वराची या ब्रह्मांडाची दैवी नियोजन आहे जुने बंधनं तोडून खरी शांती आणि यश तुमच्या हाती देण्यासाठी घरातील धक्का तुम्हाला सुरुवातीला कडू औषधासारखा वाटेल पण या औषधामुळेच घरातील विषारी वातावरण नष्ट होईल आणि खरी शांती येईल जे नातेवाईक खोटेपणावर टिकले होते ते दूर होतील आणि जे खरे आहेत ते अधिक घट्ट जोडले जातील म्हणजेच घराचा पाया अधिक मजबूत होईल स्वप्नातील दैवी संदेश हा तुमच्या आयुष्याचा टर्निंग पॉइंट ठरेल गणपती बाप्पा आणि चंद्रदेव एकत्र प्रगट होणं म्हणजे तुमच्या कष्टाचा आता समाधान होणार आहे याचा खात्रीशी संकेत आतापर्यंत जे गोंधळ शंका आणि ज्या भावनिक वेदना होत्या त्या हळूहळू संपतील आणि तुम्हाला योग्य मार्ग स्पष्ट दिसेल सामाजिक आर्थिक धक्का सुरुवातीला मोठं संकट वाटेल पण याच क्षणी नियती तुमच्या हातात सोन्याचा दरवाजा ठेवेल लोकांचा अविश्वास अपमान गैरसमज हे तात्पुरते असतील पण त्याच वेळी तुम्हाला जबरदस्त लाभ करिअरमध्ये नवा अध्याय आणि समाजात नव्या सन्मानाची संधी मिळेल म्हणजेच हे धक्के प्रत्यक्षात दैवी वरदानाचं रूप आहे घराची शांती परत येईल मनाला खरी दिशा मिळेल आणि समाजात तुमची उंची वाढेल जीवन हे भावनाने ओतप्रोत असतं म्हणून प्रत्येक धक्का तुम्हाला जास्त खोलवर लागतो पण गणेश चतुर्थी नंतर हा काळ तुम्हाला शिकवणार आहे धक्का म्हणजे शेवट नव्हे तोच नवा आरंभ असतो आणि तुमच्या डोळ्यातले अश्रू आता दैवी आशीर्वादाचं पाणी ठरणार आहे सारांश एवढाच या तीन धक्क्याने तुमचं आयुष्य हदरेल खरं पण नंतर जीवन तुम्हाला शांती संपन्नता आणि सन्मान या तीनही गोष्टी देईल शेवटी एवढा संदेश द्यायचा आहे की कर्कराशी तुमचं मन हे समुद्रासारखं आहे बाहेरून शांत दिसणार पण आत खोलवर लाटा उसळणाऱ्या तुम्ही आयुष्यभर दुसऱ्यांसाठी जगलात त्याग केलात ज्ञाती वाचवलीत पण कधी कधी असं झालं की तुमच्या या त्यागाची किंमत कोणाला समजली नाही तुमच्या भावनांना लोकांनी कमकुवतपणा समजलं पण गणपती बाप्पा सांगतात आता तुझा काळ आला आहे तुझ्या त्यागाचं सोनं करणार आहे जिथे तू अश्रूने पेरला आहेस तिथे आता आनंदाचं पीक येणार आहे चंद्रदेव जे तुमच्या राशीचे स्वामी आहेत ते तुमच्या मनाला म्हणतात तुझ्या डोळ्यातले अश्रू आता शांतीच्या मोत्यांमध्ये रूपांतरित होणार आहेत भीती सोड मी तुझ्या सोबत आहे या दोन दैवी शक्तींच्या आशीर्वादामुळे तुम्हाला जे धक्के येतील ते शेवटी तुमचं नशीब उजळवण्यासाठीच येतील घरातली गोंधळलेली स्थिती शांतीत बदलेल मनातील गोंधळ स्वप्नातून स्पष्ट संदेशात रूपांतरित होईल आणि समाजातला अपमान उद्याच्या सन्मानात बदलेल म्हणून घाबरू नका धक्का बसला तरी तो तुमच्यासाठी नाही तर तो नाशासाठी नाही तर तो उन्नतीसाठी आहे तुमच्या आयुष्यात आता जे सुरू होणार आहे ते म्हणजे खरी नाती खरं आत्मविश्वास आणि खरं यश असणार आहे लक्षात ठेवा गणपती बाप्पा कधीही आपल्या लेकराला सोडत नाहीत आणि या गणेश चतुर्थीनंतर ते तुमच्या बाजूलाच उभे आहेत हातात आशीर्वाद घेऊन हे धक्के म्हणजे खरं तर दैवी खेळ आज जे तुम्हाला घाम फोडतील ते सुद्धा तुमच्या डोक्यावर मुकुट ठरतील कर्कराशी तयारी ठेवा तुमचं आयुष्य नव्या अध्यायात प्रवेश करते आणि या अध्यायाचं नाव आहे शांती संपन्नता आणि सन्मान